मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीत गेल्या आठ दिवसापासून सुरू असलेल्या चर्चेनंतर अखेर महायुतीमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित झाला आहे. एकनाथ शिंदे पक्षाला वगळून झालेल्या या समझोत्यानुसार सतरापैकी पाच जागा भाजपला, एक जागा किसनराव बाणखेले गटाला, तर उर्वरित अकरा जागा आणि नगराध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला देण्याचे ठरले आहे. या निर्णयासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, भाजपाचे आमदार व पक्षनिरीक्षक महेश लांडगे, जिल्हाध्यक्ष प्रदीप कंद आणि नेते विजय फुगे यांच्या उपस्थितीत मॅरेथॉन चर्चा घेण्यात आल्या. जागा वाटपाचा तिढा सुटल्याने आता महायुतीच्या उमेदवारांची तयारी सुरू झाली आहे. दरम्यान भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष आणि किसान मोर्चाचे माजी अध्यक्ष संजय थोरात यांची भूमिका अद्याप स्पष्ट झालेली नाही. महिला ओबीसी आरक्षणामुळे न नगराध्यक्ष पदासाठी ते सुनबाई प्राची आकाश थोरात यांना पुढे करत होते. मात्र आता महायुतीसोबत जाणार की स्वतंत्र पॅनल उभे करणार याकडे संपूर्ण मंचर शहराचे लक्ष लागले आहे.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचंय, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.